एक लहान गवतासारखी वनस्पती जी बहुतेकदा शेतात, मोकळ्या जागेत, झुडपं आणि रस्त्याच्या कडेला वाढते. लोक बहुतेकदा ती उपटून टाकतात किंवा फेकून देतात. पण तुम्हाला माहितीये का की ती एक तण आहे, पण ती अजिबात निरुपयोगी नाही. ती जगातील सर्वात पौष्टिक हिरव्या भाज्यांपैकी एक मानली जाते. आपण चिघळाच्या भाजीबद्दल बोलणार आहोत, ज्याला purslane म्हणूनही ओळखलं जातं, ज्याला लुनिया, खुर्सा किंवा घोळची भाजी म्हणूनही ओळखलं जातं. तर मंडळी, आज आपण केवळ चिघळाच्या भाजीबद्दलच नाही तर आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करणं इतकं महत्वाचं का आहे यावर देखील चर्चा करूया. तर चला एका जुन्या आणि दुर्लक्षित झालेल्या अतिपौष्टिक भाजीबद्दल बोलूया. नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये आपलं स्वागत आहे, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर करतो चर्चा. मंडळी, चिघळाच्या भाजीला देशी सुपर फूड म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही. चिघळाची भाजी ही एक वन्य वनस्पती किंवा तण आहे जी जमिनीवर पसरते, लहान चमकदार पानं आणि लाल देठांसह. पावसाळ्यापासून ते सौम्य थंडी सुरू होईपर्यंत हे सामान्यतः शेतात आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या बागांमध्ये आढळते. बरेच लोक ते तण समजतात आणि फेकून देतात. तथापि ही प्रत्यक्षात एक शक्तिशाली भाजी आहे जी लोकप्रिय हिरव्या भाज्यांमध्ये सर्वात पौष्टिक मानली जाते. राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या संशोधन पत्रानुसार purslane ही जगातील सर्वात जास्त omega three फॅटी ऍसिड असलेल्या हिरव्या पालेभाज्यांपैकी एक आहे, ज्यामुळे ती हृदय आणि मेंदूसाठी फायदेशीर ठरते. उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र यासारख्या अनेक भारतीय राज्यांमध्ये चिघळाची भाजी आवडीने खाल्ली जाते. ती दोन सामान्य प्रकारांमध्ये येते. ग्रीन purslane, जी भाज्या किंवा मसूर सोबत शिजवून खाल्ली जाते, आणि दुसरी पिवळी purslane आहे जी थोडीशी तिखट चवीची असते पण सॅलडसाठी एकदम उत्तम असते. पण तथापि शिजवलेली चिघळाची भाजी खाणं जास्त चांगलं मानलं जातं. आता खालील व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं कारण कळेल. पर्सलेनच्या पौष्टिक मूल्यांबद्दल बोलायला गेलं तर चिघळामध्ये omega three फॅटी ऍसिड, विशेषतः alpha linolenic acid, vitamin A, vitamin C, magnesium, potassium आणि लोह यासारख्या आवश्यक सूक्ष्म पोषक घटकांचा समावेश आहे. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडं मजबूत ठेवण्यास देखील मदत करतात. संशोधनानुसार चिघळाची भाजी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास आणि इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करते. त्यात बीटालेन्स आणि कॅम्फेरॉल सारखे दुर्मिळ अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जे शरीरातील जळजळ कमी करतात. हे ग्लुटाथिओन आणि मेलेटॉनिनचे नैसर्गिक स्रोत देखील आहेत, जे त्याच्या वृद्धत्वाविरोधी प्रभावांना हातभार लावतात आणि यामुळे चांगली झोप सुद्धा लागते. चिघळाच्या भाजीमध्ये भरपूर फायबर असतं, जे पोट स्वच्छ करण्यास मदत करतं. हे बद्धकोष्ठता आणि आम्लता कमी करतं, जेणेकरून आपली पचन संस्था सुरळीत राहते.
आता तुम्ही विचाराल की पालक मेथी सारख्या हिरव्या भाज्यांपेक्षा ही भाजी वेगळी कशी आहे, मग आम्ही ते खायचं की हे खायचं? तर मंडळी लक्षात घ्या की प्रत्येक भाज्याची स्वतःची भूमिका असते. पालक आणि मेथी सारख्या हिरव्या भाज्यांमध्ये लोह आणि कॅल्शियम नक्कीच असतं, परंतु त्याच्यामध्ये चिघळाच्या भाजीमध्ये आढळणाऱ्या omega 3 फॅटी ऍसिडचं प्रमाण जास्त नसतं. साग आणि बथुआ सारख्या हिरव्या भाज्या तंतुमय असतात, तर चिघळाची पानं फायबरनी समृद्ध असतात, जी हायड्रेशन आणि आतड्यांच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट मानली जातात. याच्यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स जसे की ब्युटालाइन्स, कडू मुळा किंवा बीटरूट सारख्या काही निवडक पदार्थांमध्येच आढळतात. यामुळे ते आणखीन खास बनतं. यात आढळणारे omega 3 फॅटी ऍसिड रक्तदाब नियंत्रित करतं आणि कोलेस्ट्रॉल कमी करतं. omega 3 फॅटी ऍसिड मेंदूच्या न्यूरॉन्सना निरोगी ठेवण्यास, स्मरणशक्ती सुधारण्यास आणि चिंता आणि नैराश्यासारख्या मूड डिसऑर्डर्सला बरं करण्यासाठी मदत करतात. मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी हे उत्कृष्ट आहे. त्यात बीटा कॅरोटीन आणि ग्लुटाथिओन सारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात. हे मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करतात, ज्यामुळे कर्करोगाच्या पेशी तयार होण्याचा धोका कमी होतो आणि शरीरातील मुक्त रॅडिकल्स सुद्धा कमी होतात. निरोगी यकृत राखण्यासाठी आणि रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी चिघळाची भाजी खूप उपयुक्त आहे. मंडळी, पण पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना एक विनंती करते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर येणाऱ्या निरोगी व्हिडिओंच्या सूचना आणि आमच्या सततच्या प्रेरणा मिळवण्यासाठी आयुष्याचा खजिनाला नक्की सबस्क्राईब करा. आयुर्वेदानुसार चिघळाच्या भाजीला शीतवीर्य, थंड करणारा पदार्थ असं म्हणून मानलं जातं. म्हणजेच ते शरीराला थंड करतं. कफ आणि पित्तामुळे होणारे आजार बरे करण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये त्वचेची जळजळ, आम्लता, अल्सर आणि अंतर्गत उष्णता संतुलित करणारी भाजी म्हणून याचं वर्णन केलं आहे. पारंपरिक भारतीय आहारात उन्हाळ्यासाठी देखील हे आदर्श मानलं जातं. राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशातील अनेक ग्रामीण भागात ते खिचडी, कढी, पराठा किंवा रायतामध्ये सुद्धा वापरलं जातं, कारण हे शरीराला थंड करतं आणि पोट शांत करतं. आयुर्वेदानुसार ते मल बांधणारं सुद्धा मानलं जातं, म्हणून लूज मोशन्स किंवा I B S ग्रस्त असलेल्यांसाठी हे अगदी फायदेशीर आहे. म्हणून चिघळाची भाजी साग म्हणून नक्की खा. उन्हाळ्यात त्याचं सूप किंवा भाजी खाणं खूप फायदेशीर आहे. ते लसूण, कांदा आणि टोमॅटोसह एक चविष्ट भाजी आणि यातून एक छानसा साग बनवता येतं आणि ते मसूरमध्ये घालून तुम्ही ते पराठ्यांमध्ये किंवा रोट्यांमध्ये घालून तुमच्या आहारात समाविष्ट करून खाऊ शकता. वैद्यकीय तज्ज्ञांचा असाही विश्वास आहे की चिघळाची भाजी ही एक कमी वापरात येणारी औषधी हिरवी भाजी आहे. डॉक्टरांच्या मते लोहाची कमतरता, उच्च कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, अल्सर, पोटाचे अल्सर किंवा एक्झिमा किंवा मुरुमांसारख्या त्वचेच्या समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी ही भाजी त्यांच्या आहारात निश्चितपणे समाविष्ट करावी.
लोह आणि मॅग्नेशियमच्या प्रमाणामुळे मासिक पाळीच्या वेळी महिलांसाठी हे उपयुक्त आहे आणि मुलांसाठी ते व्हिटॅमिन ए आणि omega 3 फॅटी ऍसिडचा चांगला स्रोत देखील आहे. तथापि काही लोकांनी हे टाळावं किंवा नियंत्रित प्रमाणात याचं सेवन करावं. उदाहरणार्थ, त्यात ऑक्सलेट्स असतात, म्हणून किडनी स्टोनच्या रुग्णांनी ते मोठ्या प्रमाणात खाणं टाळावं. ते नेहमी चांगलं धुवावं आणि खाण्यापूर्वी ती भाजी शिजवावी. जंगली भाजी म्हणून ते घाण किंवा कीटकांनी दूषित होऊ शकतं आणि ते शिजवल्याने ऑक्सलेट्स कमी होऊ शकतात. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला ते शिजवून खाण्याचा सल्ला दिला होता. थायरॉइड रुग्णांनी देखील ते मध्यम प्रमाणातच सेवन करावं, कारण त्यात काही गॉयट्रोजेनिक गुणधर्म असू शकतात. गर्भवती महिलांनीही ते मर्यादित प्रमाणात याचं सेवन करावं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे अजिबात खाऊ नये. आता आपण एका व्यापक प्रश्नावर चर्चा करूया. आपण आपल्या दैनंदिन आहारात पालेभाज्या किंवा हिरव्या भाज्या का समाविष्ट कराव्यात? आपल्या सर्वांना त्यांचे फायदे माहीत असले तरी आज आपण विज्ञान आणि आयुर्वेद याबद्दल काय म्हणतात हे जाणून घेऊ. आयुर्वेदानुसार दररोज हिरव्या भाज्या खाल्ल्याने रोगांपासून संरक्षणात्मक कवच तयार होतं. ते पचन लक्षणीयरित्या सुधारतात, यकृताचं योग्य कार्य राखतात, वजन नियंत्रणात मदत करतात आणि रोगप्रतिकारक शक्तीला दररोज पोषण देतात. परंतु आपल्या सर्वांना माहित आहे की दररोज पालक किंवा मेथी खाणं कंटाळवाणं असू शकतं. म्हणूनच रोटेशनमध्ये चिघळ सारख्या देशी भाज्यांचा समावेश करणं हा एक बुद्धिमान आणि हंगामी दृष्टिकोन आहे. तुम्ही भाज्या किंवा हिरव्या भाज्यांपासून वेगवेगळे पदार्थ देखील तयार करू शकता, जसे की शॅलो फ्राईंग किंवा एअर फ्रायर टिक्की बनवणं. तुम्ही ते सँडविच फिलिंगमध्ये जोडू शकता. तुम्ही ते डाळ किंवा इतर कोणत्याही भाज्यांच्या तयारीमध्ये देखील जोडू शकता. हे विविधता आणि एकूण पोषण प्रदान करतं. जर तुम्हाला त्वचेची उष्णता किंवा मुरुमांचा त्रास होत असेल तर ताजी पानं कुस्करून त्याची पेस्ट बनवा आणि ती तुमच्या चेहऱ्यावर लावा. हे थंड आणि दाहक विरोधी प्रभाव प्रदान करतं. तुम्ही दही आणि चिघळाची जिरे आणि थोडंसं बेसन यांचं मिश्रण घालून हलकी आणि पचनास अनुकूल कढी बनवू शकता. आपण आधीच पाहिलं आहे की चिघळाची भाजी एक तण एक अमूल्य टॉनिक कसं बनू शकतं. हे आपलं जेवण प्रादेशिक आणि हंगामी बनवण्याबद्दल एक शक्तिशाली संदेश देखील देतं. तर भेटूया पुढच्या निरोगी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.